म्हणजे जर तुम्ही मुंबईच्या जवळ तासाभराच्या अंतरावरती जर तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्स बरोबर प्लॅन करताय कुठेतरी आउटिंगसाठी तर एकदम आयडियल प्लेस आहे. हा बघा, स्पेशियस असा स्विमिंग पूल आहे आणि स्विमिंग पूलच्या बाजूला पण छोटीशी इव्हेंट होऊ शकते. आणि त्याशिवाय इथे चिकन लॉलीपॉप आहेत आणि त्याशिवाय इकडे भुजिंग आहे बघा आणि इथे चना घातला, त्याच्यामुळे तुम्हाला इथे ना फुल फ्लेज जेवण मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोकिळेचा आवाज ऐकायला येत असेल, कारण आजूबाजूला ना मस्त सगळी झाडंच आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत नवापूर बीच जवळील कोस्टल फार्म्समध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
विरारपासून एकदम जवळच आहे आणि नवापूर बीच तर आहे ना तर अर्धा किलोमीटर वॉकिंग आहे. आणि अशा या कोस्टल फार्म्समध्ये ना तुम्ही बघू शकता प्रशस्त अशा मागे रूम्स आहेत, लॉन आहे आणि स्विमिंग पूल आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर यायचं असेल पार्टीसाठी, गेट टुगेदरसाठी किंवा तुम्हाला कोणतं तरी फंक्शन करायचं आहे, म्हणजे एंगेजमेंट म्हणा, बर्थडे पार्टी म्हणा, तर आयडियल स्पेस आहे. तर आज आपण मस्तपैकी इथे राहणार आहोत आणि या प्लेसबद्दल आपण जाणून घेऊया. सो बघू शकता मस्तपैकी कोस्टल फार्म्स आणि नवापूर बीचपासून हार्डली वॉकेबल डिस्टन्सवरतीच आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं इथे बघा यार, याच्यासमोर असा प्रशस्त असा लॉन आहे आणि रूम्स पण मी तुम्हाला दाखवतोच, पण सध्या तरी तिकडे आम्ही येता येताना काहीतरी विकत घेतलं आहे तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे, ते पण बघू. पण आधी स्विमिंग पूल बघून घेऊया. हो बघा, स्पेशियस असा स्विमिंग पूल आहे आणि स्विमिंग पूलच्या बाजूला पण छोटीशी इव्हेंट होऊ शकते, काय म्हणता. आणि रूम्स तर दाखवतो, पण त्याच्या आधी या आधी बघूया की आम्हाला ऑन the way रस्त्यामध्ये काय मिळालं ते. सो हे बघा, असं प्रशस्त असं लॉन आहे आणि पार्किंग स्पेस पण भरपूर आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आणि हे बघा, ताटगोळे मिळाले.
आडगोळी.
वसई विरारला आलात की ताटगोळे तर खाल्ले पाहिजेत, काय म्हणता. आणि इकडे ओमकार आहे, इकडे पूजा आहे आणि पूजाच्या मागे प्रशांत आहे. प्रशांत आज प्रचंड प्रवास करून आलाय. हा सकाळी सकाळी आला तो गावावरून, कोकणातून, गावावरून आताच आलाय. सो ताटगोळे तर आता आपण खातोय मस्तपैकी. आता आपला ब्रेकफास्ट पण येईल, पण त्याच्यात जरा तुम्हाला आपली रूम दाखवतो. सो बघा, हे असं रिसेप्शन आहे कोस्टल फार्म्स आणि एक मजलीच आहे. खाली चार रूम आहेत, वरती चार रूम आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं, हे बघा स्पेशियस आहे. ओके, म्हणजे आरामात इथे दोन तीन लोक कम्फर्टेबली झोपू शकतात आणि इथे एक जण, तिथे एक जण, आणि टी व्ही पण दिलेला आहे, वायफाय पण आहे आणि असे वॉशरूम आहेत. म्हणजे जर तुम्ही मुंबईच्या जवळ तासाभराच्या अंतरावरती एखादी जागा बघताय, जर तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्स बरोबर प्लॅन करताय कुठेतरी आउटिंगसाठी तर एकदम आयडियल प्लेस आहे. तर आता बघा मस्तपैकी सनसेट होतोय, तर सनसेट होतो आता मस्तपैकी या ताडगोळे खाऊया. सो हा म्हणता पंचवीस तीस ताडगोळ्यांचा फडशा पडलेला आहे आणि रिस्पॉन्सिबल आहे प्रेरणा. सो प्रेरणाने जास्त खाल्ल्यात, नंतर पूजा, ओमकार आणि प्रशांत. आता मी खातोय, जरा देते आहे प्रेरणा मला.
आणि बघा, मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या आकाशात दिसणाऱ्या अशा छटा, छान अशा जांभळ्या, गुलाबी, मगाशी केशरी पण होत्या. मस्त अशी लाइटिंग आपल्या हॉटेलला आहे, कोस्टल फार्म व्ह्यू, मस्त वाटतंय. आणि आता यांचे फोटो काढून झाल्यानंतर आपण जाऊया स्विमिंग पूलमध्ये.
संध्याकाळचा मस्तपैकी इव्हिनिंग ॲम्बियन्स बघा, छान लाईट्स आहेत आणि इकडे मुलं बॅडमिंटन खेळतात आणि इकडे आम्ही लोक swimming pool okay take over केला आहे. तर मस्तपैकी पाणी छान आहे. ओके, आणि स्विमिंग पूल पण भला मोठा आहे.
आणि मस्तपैकी पोहतात इकडे स्विमिंग पूलमध्ये. आणि आता बराच वेळ झाला. हो का, रात्रीचा असा काहीसा ॲम्बियन्स आहे, मस्त वाटतं. सो आता जरा भूक लागायला लागली आहे, तर बघूया थोडाच वेळ जेवायला बसू. सो मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करून तर झालं आणि त्यानंतर आपल्याला लागते ती भूक. ओके, आणि इथे ना एक चांगलं आहे की कोस्टल फार्मचं ना फार्म व्ह्यू म्हणून इथे रेस्टॉरंट पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे ना फुल फ्लेज जेवण मिळतं. म्हणजे असं नाही तुम्ही पॅकेज पण घेऊ शकता, पण आता बघा आम्ही कस्टमाइज मागवलं आहे. कारण इथे बघा मस्तपैकी सूप दिलं आहे त्यांनी. कसं आहे सूप ओंकार? मस्त आहे ना? स्विमिंग पूलमधून आल्यानंतर सूप मस्तच लागणार. आणि त्याशिवाय इथे चिकन लॉलीपॉप आहेत आणि त्याशिवाय इकडे भुजिंग आहे बघा. आणि इथे चना गार्लिक, माझा फेवरेट आहे चना गार्लिक, तर मला तर भरपूर आवडतं. तो आता जरा मी पण पेटपूजा करायला घेतो. आणि प्रशांत बघा एक नंबर. प्रशांत काय घेऊन आलास ते? ते काय घेऊन आलास तू? अच्छा, गावचा गावचा तो काजू घेऊन आलाय आणि त्याच्याशिवाय फणसाचे सुकलेले गरे. येस, ओके, तर या फणसाचे चिप्स. ओके, तर या मस्तपैकी. आता जरा शांतता पण झाली, मुलं वगैरे छान खेळत होती, त्यांनी पण एन्जॉय केला. बिचारी थकली वाटतं, तर ती आता वरती रूममध्ये गेली आहे थोडी रिलॅक्स करायला. आणि आता जरा आम्ही आता इथे बसू आणि मस्तपैकी जरा इव्हनिंग गप्पामध्ये एन्जॉय करू. सो शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी बघा ना मस्त वातावरण आहे ना. सो पावसाळ्याचे दिवस आता जवळच आलेले आहेत. आकाशात तुम्ही बघू शकता काळे काळे ढग आहेत आणि असं वाटतं कधीही पाऊस पडू शकतो. आज जरा लवकरच जाग आली आणि काल इकडे जेवायला बसलेलो मस्तपैकी. अजून एक ग्रुप आलेला रात्री बायकर्सचा, तर ते तिकडे जेवायला बसले आणि सगळे म्युझिक वगैरे चालू होतं. सो एकदम छान आहे एकदम. बघा ना तुम्ही बाजूला पण बघाल ना तर असे छान माडाची झाडं आहेत आणि इकडे पण अशी शांतता आहे. तिकडे शेत आहे लोकांचं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी प्रायव्हसी पण आहे आणि तुम्ही मस्तपैकी चिल रिलॅक्स एन्जॉय करू शकता तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली आणि ग्रुपबरोबर. आणि मी तर म्हणून फंक्शनसाठी एक नंबर जागा आहे, कारण इथे जर तुम्ही प्रॉपर हे सजावट वगैरे केली ना तर इथे लग्न, एंगेजमेंट, बर्थडे पार्टी वगैरे करता येऊ शकते. लॉन पण आहे, तुम्ही स्टेज तिकडे पण उभारू शकता. It's up to you आणि भारीच आहे. सो शुभ सकाळ परत एकदा आपल्या कोस्टल फार्म्सवरून. काल आम्ही रात्री ना मस्तपैकी बीचवरती पण गेलो.
येस, आपण रजोडी बीच आणि नवापूर बीच.
बेटा कोणकोणत्या बीचवरती गेलो? ओके, बीच काय वॉकेबल डिस्टन्सवरती आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही इथून चालत पण जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोकिळेचा आवाज ऐकायला येत असेल, कारण आजूबाजूला ना मस्त सगळी झाडंच आहेत. ओके, मस्तपैकी नारळाची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत. ओके, आणि वेगवेगळी छोटे मोठी झाडं आहेत. तर ॲज गुड ॲज तुम्ही कोकणातच आहात. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे कोस्टल फार्मचं, इथून तुम्ही ना म्हणजे मुंबईपासून तुम्ही एक तासाच्या अंतरावरती आहात. सो प्रेरणा, आपण काल तिथे काय काय बघितलं रसा?
सो बीचवर शॅक्स पण आहेत आणि मग शॅक्समध्ये तुम्हाला खायला पण मिळतं आणि बाकी सगळी मजा मस्ती पण करायला मिळते.
हां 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 हां
It's kind of a mini Goa असे वसईचे लोकच म्हणतात स्वतः. सो तसं त्या पद्धतीने आहे. रजोडी बीच म्हणा किंवा नवापूर बीच म्हणा, इकडे बरेचसे शॅक्स आहेत.
हां
सो तिथे तुम्हाला मस्त खायला मिळतं. त्याच्याशिवाय तुम्ही इकडे हॉटेलला येतात तर हॉटेलला पण त्यांचं स्वतःचंच रेस्टॉरंट अँड बार आहे.
हां.
सो त्याच्यामुळे डिरेक्टली तुम्हाला एकदम फ्रेश आणि मस्त गरम गरमागरम असं अ, जेवण मिळतं. जसं बघितलं की काल आम्ही सूप प्यायलो, मस्त स्विमिंग पूलमधून एन्जॉय करून आल्यानंतर गरम गरम आधी सूप प्यायलो, त्याच्यानंतर स्टार्टर्स होते आणि मग जेवण होतं आमचं.
येस, आणि कोस्टल फार्मचं ना वैशिष्ट्य हेच आहेत की याचे जे ओनर्स आहेत ना, तर ते पण लोकल आहेत आणि यांचं अनदर रेस्टॉरंट पण आहे. तर रेस्टॉरंटमधून ना तुम्हाला चांगलं स्टार्टर्स मिळू शकतात. तर त्यामुळे कसं आहे की नॉनव्हेजमध्ये तुम्हाला चिकनमध्ये पण ऑप्शन मिळू शकतो आणि त्याच्याशिवाय तुम्हाला फिशमध्ये पण मिळू शकतो. आणि यांच्याकडे ना मल्टिपल ऑप्शन्स आहेत, म्हणजे तुम्हाला पॅकेज घ्यायचं असेल ना तर तुम्ही पॅकेज पण घेऊ शकता, अदरवाईज तुम्ही जेवण आहे ना तर ते कस्टमाइज पण मागू शकता. तर दाखवतो तुम्हाला. बघा, हे असे टॅरिफ आहेत आणि room tariff is three thousand five hundred on twin sharing basis आणि त्याच्याशिवाय extra bed seven hundred rupees. आणि जर तुम्ही पॅकेज घेताय आणि त्याच्याशिवाय दोन हजार पाचशेमध्ये तुमची पॅकेज स्टार्ट होतात कोस्टल फार्म्समध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट मिळतो, लंचमध्ये पण बघा तुम्हाला चांगले ऑप्शन्स आहेत, चिकन कढाई, व्हेज कोल्हापुरी, दाल फ्राय, चपाती, steam rice, green salad, ice cream, नंतर हाय टी आहे, सूप आहे, veg manchow soup, chicken manchow soup आणि डिनर पण मिळून जातो. ओके, चिकन हंडी आहे, चिकन कोळीवाडा आहे, मटन पनीर आहे. सो जेवणाबद्दल काही टेन्शन नाही, स्वतःचं रेस्टॉरंट असल्यामुळे. सो असे मल्टिपल ऑप्शन्स आहे. आता तुम्हाला दाखवतो त्या वरच्या रूम्स. हे बघा, खाली चार रूम्स आहेत आणि एक्स्ट्रा तुम्हाला अशा मॅट्रेस मिळतात. आणि इकडे पण दोन रूम आहेत, इकडे पण दोन रूम आहेत. तर इकडे पण फॅमिली आलेली आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं एकदम आयडियल आहे जर तुम्ही छोटंसं फंक्शन प्लॅन करताय तर. म्हणजे आता अप टू you की तुम्हाला लग्न पण करायचं असेल तर तुम्ही लग्न पण करू शकता टेक्निकली, कारण इथे दोनशे लोकांच्या कॅपॅसिटीमध्ये लग्न झालं आहे. ओके, सो वन डेचं लग्न आणि आठ रूम्स तुम्हाला मस्तपैकी छान मिळून जातात यूज करण्यासाठी, म्हणजे फॅमिलीसाठी. आणि जर तुम्हाला छोटी छोटी लग्न किंवा छोटे छोटे इव्हेंट्स करायचे असेल, एंगेजमेंट म्हणा किंवा तुम्हाला बर्थडे पार्टी प्लॅन करायची असेल तर एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. मेन म्हणजे काय कनेक्टिव्हिटी आहे ते बघा, रोड टच आहे आणि अँपल पार्किंग पण आहे. जिथे मी माझी गाडी पार्क केली आहे तर भरपूर पार्किंग आहे, जवळजवळ एक पंचवीस तीस गाड्या तरी पार्क होऊ शकतात, एवढी पार्किंग अवेलेबल आहे. आणि बघा ना मस्त वातावरण, कोकिळ आता कुहूकूच करते मगासपासून आणि मगाशी थोडा पाऊस पडून गेला. आणि बघा ना वसई विरार, बेस्ट ऑफ वसई विरार असं म्हणू शकता तुम्ही. आता जर आम्ही वाट बघतोय तो ब्रेकफास्टची आणि त्यानंतर मग आपण जाऊया थोडा बीचला. आणि वसई विरारला आलो आहे तर आपल्याला गोन्साल्विस बंधूंना भेटलाच पाहिजे. तर इथे तुम्हीच गेस करा आता हा केल्विन आहे की हा केनित आहे, तुम्हाला काय वाटतं? तू केल्विन आहे की केनित आहे?
केली ना.
<laughs> सो केल्विन आला यू एस वरून आणि आल्याला बघा केल्विनने मस्तपैकी बाईक घेतली आहे, ट्रायम्फ. ओके केल्विन, किती?
हा हा, राहू दे आता, नको.
साडेतीन आता बघा मस्त बाईक आहे ना एकदम.
हं?
ओके, आणि मस्त वाटलं भेटून केल्विनला. ओके, सो केनित आता नाही आहे, केनित जरा आउट ऑफ इंडिया आहे. ओके, पण बाईक तर एक नंबर घेतली आहे. लॉंग राईडला गेला की नाही केल्विन मग?
नाही रे, कधी कुठे इकडे जवळ जवळ आज पहिल्यांदा एवढ्या लांब आलोय.
पहिल्यांदा एवढा लांब आला. <laughs> तर या आता जरा केल्विन बरोबर आपण मस्त वेगळे गप्पा मारूया.
आणि आता बाईक चालवत चालवत आम्ही आलो ते मस्तपैकी बीचवरती. मी आणि केल्विनच आलो आहे. मस्तपैकी शांत सुंदर असा बीच, अशी छान नारळाची झाडं आणि इथे मस्तपैकी सगळी फुलं झाडं पण आहेत. ओके, तुम्ही बघू शकता जास्वंद आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची शेती पण आहे. तर आता ऑन the way आम्ही सगळे शेती शेती एन्जॉय करतच आलो आणि मजा आली टाईम चालवून. ओके, आणि या जसं तुम्हाला म्हटलं आपल्या या कोस्टल फार्म्सला तुम्ही आलात तर ॲडव्हान्टेज हेच आहे की तुम्हाला मस्त बीच पण दोन मिनिटावरतीच आहे. सो बघा सकाळी सकाळी समुद्रावरती येण्याची मजाच काय वेगळी आहे. आपला दूरवर पसरलेला राजोडी नवापूरचा हा बीच. सो तुम्ही रात्री पण आम्ही आलो त्यावेळी पण भारी वाटत होतं, मस्तच वाटत होतं, पण त्यावेळी रात्र होती त्यामुळे शूट नाही करता आलं. पण येस भारी वाटतं असं. बघा तिकडे मस्तपैकी मुलं क्रिकेट खेळतात आता. आणि मला असं वाटतं इकडे एक फंक्शन पण होता बीचवरती. शांत समुद्र, पण आता थोड्या दिवसात खवळेल कारण आकाश बघा काळे काळे ढग जमा व्हायला लागलेले आहेत, पाऊस कधीही पडू शकतो. सो बीचवरती टाइम स्पेंड करून आता मी निघालो आहे परत एकदा आपल्या कोस्टल फार्म्सला. जाताना तुम्हाला आता वसई विरार दाखवतो. असे छोटे छोटे रस्ते आणि त्यातून आपला प्रवास चालू आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं ते बघा वेगवेगळ्या प्रकारची शेती आहे इकडे. ओके, इकडे बघा अशी छान अशी फुलं उमललेली आहेत आणि दूरवर पसरलेली माडाची झाडं. आणि हे बघा ताई बघा इकडे सकाळी सकाळी कामाला लागलेले आहेत. फुलं आहेत मस्तपैकी आणि भाज्या मेजर प्रोडक्शन आणि भारी वाटतं ना असं. बघा दूरवर पसरलेली नारळाची झाडं आणि असे छोटे छोटे रस्ते आहेत. सो कार घेऊन नाही येऊ शकत अशा रस्त्यांवरून.
नाही.
सो बेटर तुम्ही बाईकने आलात ना तर तुम्ही जास्त एन्जॉय करू शकता. मी वसईला आलो ना की दिसतात ते बघा असे सुंदर सुंदर बंगले, का ऑसम बंगला आहे बघा ना, भारी वाटतात ना असे सगळे बंगले. हा अजून एक बंगला आणि छोटे छोटे बंगले पण आहेत मध्ये मध्ये.
देऊळ आहे.
स्वप्नशिल्प, अशी छान माडाची बन, सुपाऱ्या पण आहेत हे बघा.
तो
सो आता वेळ झाली ती कोस्टल फार्म्सला बाय बाय बोलण्याची. ओके, मजा आली. वन नाईट स्टेसाठी तुम्ही बघताय किंवा तुमचं काही फॅमिली फंक्शन आहे, बर्थडे पार्टी किंवा इव्हेंट म्हणा, एंगेजमेंट वगैरे, तर तुम्ही प्लॅन करू शकता. लॉन पण मस्त आहे आणि सर्व्हिस पण मस्त आहे आणि फूडमध्ये पण प्रचंड व्हरायटी आहे आणि स्विमिंग पूल पण आहे. तर चला कोस्टल फार्मवरून आता निघूया. आणि आता आपण निघालो ते नवापूर बीचला. परत बघा असे छोटे छोटे रस्ते, मस्तपैकी भाजी, नारळाची झाडं. लवकरच पोचू आता बीचवरती. तो बघा मस्तपैकी अशी माडाची झाडं, गाडी आम्ही पार्क केली आहे. ओके, आणि आता असं जस्ट थोडासा वॉक करतोय बीचपर्यंत. पूजा, प्रेरणा अँड अमोल आणि मागून प्रशांत येतोय. सो जसं तुम्हाला म्हटलं एकदम गोवा वाईबमध्ये आलो होतो आम्ही. हे बघा मस्तपैकी व्हाईट व्हाईट टी शर्ट्स आणि समोर मस्तपैकी समुद्र. तो बघा आपला नवापूरचा मस्तपैकी समुद्र किनारा. आणि इथे आलं की आता असं वाटतंय की मित्रांबरोबर मस्तपैकी छान क्रिकेट खेळायला पाहिजे होता. येऊन इकडे मस्त छान क्रिकेट खेळू शकता, कारण वाळू जरा चांगलीच कडक आहे. फुटबॉल खेळणार असेल तर अजून छान, पावसाळ्यामध्ये येणार असेल ना तर अजून भारी. पावसाळ्यात वॉक करायला तर भारीच वाटेल, काय म्हणता. सो बघा आता चार चार जण मिळून मस्तपैकी इथे ड्रोन उडवतात. ड्रोन आता आहे कुठेतरी आपला, हा बघा इथे आहे, दिसला का?
आणि आता तुम्ही ड्रोनची शॉट पण बघू शकता नवापूर बीचचे. काय म्हणता, समुद्र समुद्र आहे. ओके, सो आपण आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर जेव्हा फिरायला येतो त्यावेळी आपण जिथे पण जाऊ तर तिथे एकतर माउंटन्स तरी पाहिजेत, नाहीतर समुद्र तर पाहिजे. तर मी तर मोस्टली सी पर्सन आहे, कारण ऑफकोर्स आपल्याला फिश पण आवडतात. ओके, तर समुद्राच्या जवळ आलात तर तुम्हाला फिश पण खायला मिळतात. आणि समुद्राचं कसं आहे, सकाळी पण या, संध्याकाळी पण या, रात्री पण या, प्रत्येक वेळी येण्याची एक वेगळीच मजा आहे. ओके, सो आता जरा मस्तपैकी तुम्ही अ, असे छान हे असे ड्रोन शॉट्स आहेत राजोडी आणि अ, नवापूर बीचचे, ते तुम्ही बघत असालच. तर I hope तुम्ही एन्जॉय केलात आमचा हा छोटासा व्हिडिओ. आणि यू एसला जाण्याची तयारी पण चालूच आहे, पण त्याच्यात आपल्याला जरा कर्जतला पण जावं लागणार आहे. सो बघूया कसं काय प्लॅन बनतो ते. पण अ, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.